Two B H K corner चौदाशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस विकणे आहे. रेडी टू मूव्ह आहे. लोकेशन आहे नियर ध्रुवनगर, सातपूर कॉलनी, नाशिक. या कॉर्नर रो हाऊसमध्ये समोरील बाजूला एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. या रो हाऊसच्या साईडला देखील बरीच मोठी साईड मार्जिन आपणास मिळते. साडेसोळा बाय बाराचा प्रशस्त लिव्हिंग एरिया. वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग देखील मिळतो. लिव्हिंगला दोन विंडो देण्यात आलेले आहे. देण्यात आलेला कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड. बारा बाय तेराचे एल शेपमध्ये प्रशस्त किचन. किचनच्या मागील बाजूला युटिलिटी स्पेससाठी देखील बरीच मोठी जागा मिळते. इथे नळाचे इलेक्ट्रिकल कनेक्शन देखील योग्यरित्या प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. जी प्लस वन असे या रोजचे स्ट्रक्चर आहे. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग मिळणार आहे. देण्यात आलेला पहिला बेडरूम. या बेडरूमची जी साईज आहे तेरा पॉईंट पाच बाय बारा अशी बेडरूमची साईज आहे. फ्रेंच डोर आणि अटॅच प्रशस्त अशी बाल्कनी टफन रेलिंग ग्लाससोबत. कॉमन वॉशरूममध्ये आपणास येथे वेस्टर्न कमोड मिळणार आहे. या रो मधील देण्यात आलेला दुसरा बेडरूम, आस्किंग प्राइस आहे पासष्ट लाख, सर्व खर्चासोबत निगोशिएबल.